APMC news digital चॅनलचा impact. Mumbai APMC धान्य मार्केटच्या ई विंग लगत असलेल्या फुटपाथवर जवळपास 400 चौरस फुटाचे पत्र्याचे शेड टाकून अनधिकृतपणे अतिक्रमण करण्यात आले होते. हे अतिक्रमण काही सामाजिक संस्थांकडून करण्यात आल्याचे बोलले जात आहे. आस्थेच्या नावाखाली या ठिकाणी अतिक्रमण करण्यात आले होते. सदर अतिक्रमणाची बातमी APMC news डिजिटलद्वारे दाखवण्यात आली होती. याच बातमीची दखल घेऊन मुंबई APMCचे सचिव PL Khandagale यांनी सदर घटनास्थळी पाहणी दौरा केला. त्यानंतर आज सकाळी navimumbai महापालिकेच्या तुर्भे विभाग कार्यालयाकडून फुटपाथवर करण्यात आलेले हे अनधिकृत बांधकाम हटवण्यात आले. त्यामुळे येणाऱ्या काळात महापालिकेकडून आणखी अनधिकृत अतिक्रमणावर कारवाई होण्याची शक्यता आहे. तसेच सचिव PL Khandagale सध्या ॲक्शन मोडवर आले असून अनधिकृत बांधकामावर कारवाई करण्यात येईल असे दिसून येत आहे. मात्र दुसरीकडे या फुटपाथवर अनधिकृत बांधकाम करणाऱ्या त्या अभियंता आणि सुरक्षा अधिकाऱ्यावर कारवाई होणार का याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. Bureau report, APMC news.